तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola railway स्थानकावर एक मोठा अपघात टळला, ज्यामुळे रेल्वे सुरक्षा मानकांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास प्लॅटफॉर्म क्रमांक एक जवळील पोस्ट ऑफिसच्या मागे एक मालगाडी रेल्वे ट्रॅकवर उभी होती. अत्यंत चिंताजनक गोष्ट म्हणजे प्रवासी आपला जीव धोक्यात घालून मालगाडी खालून ये जा करत होते. हे सुमारे पाच मिनिटे चालू राहिले आणि मालगाडी अचानक सुरू झाल्याने नागरिकांची एकच तारांबळ उडाली. अकोला रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, मनमाड, नाशिक, मुंबई, पुणे आणि देशातील इतर विविध शहरामध्ये रेल्वेने दररोज हजारो प्रवासी प्रवास करतात. अशा परिस्थितीत स्टेशनवरील प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करणे हे रेल्वे प्रशासनाचे सर्वोच्च प्राधान्य असले पाहिजे, परंतु अकोला रेल्वे प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे यावरून दिसून येते. नागरिकाचा निष्काळजीपणा आणि रेल्वे प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे या ठिकाणी एक मोठा अपघात होता होता टळला. याबाबत रेल्वे प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला.
Shivaji Maharaj Terminus Mumbai में छह घंटे तीस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आने की संभावना है. For the kind attention of passengers, train number one two eight one zero Howrah Chhatrapati.